काही लोक एकत्र येतात, आता म्हणतात हिंदुत्वासाठी, मराठी माणसासाठी एकत्र आलो. काय केलं तुम्ही? खासदारांनी सांगितलं एक तरी काम दाखवा, एक तरी काम दाखवा, नाही तर हा एकनाथ शिंदे तुम्हाला काय केलं ते दाखवतो, काय केलं ते सांगेल. मराठी माणसासाठी, हिंदुत्वासाठी, हिंदुत्वासाठी कधी खुर्चीसाठी तडजोड शिवसेना करणार नाही. तुम्ही जेव्हा हिंदुत्वाची तडजोड, बाळासाहेबांच्या विचारांची प्रतारणा केली, त्याच दिवशी एकनाथ शिंदे यांनी उठाव केला. या राज्यामध्ये सरकार टांगा पलटी घोडे फरार करून टाकले आणि या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं. कारण महाराष्ट्रातल्या जनतेला हे बाळासाहेबांची विचारधारा, बाळासाहेबांची विचारधारा पुढे नेणारा पक्ष पाहिजे. आणि म्हणून दररोज लोक येतात. आज देखील आपला देवानंद भोई सारखे हजारो कोळी बांधव शिवसेनेमध्ये सामील झाले. माझ्या लाडक्या कोळी भगिनी बहिणी तिकडे उभ्या आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो, आपलंही मनापासून अभिनंदन करतो. हा सिलसिला जारी आहे. खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा स्वतःची रेष मोठी करा. तुम्ही एकनाथ शिंदेची रेष पुसू शकत नाही, तुम्ही एकनाथ शिंदेचं खच्चीकरण करू शकत नाही. जनता माझ्या सोबत आहे, महाराष्ट्रातली जनता कामासोबत आहे. तुम्ही देखील, मी आपल्याला सांगतो, काही लोकांना मराठी माणूस आता आठवला, परंतु ज्यांनी मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर फेकून दिलं, कुठं गेले? कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, वांगणी, इकडे नाला सोपारा, वसई विरार, त्या लोकांना पुन्हा मुंबईत आणण्यासाठी मी क्लस्टर योजना करतोय. आणि इथं क्लस्टर योजना सुरू झाली आहे. बेतुरकर पाड्यामध्ये उमेश बारगावकर यांच्या उमेशच्या इथं झाली आहे ना चालू. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, क्लस्टर योजना घरांचं स्वप्न बाळासाहेबांचं स्वप्न होतं, ते पूर्ण करण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. आणि म्हणून या ठिकाणी अनेक कामं आहेत. कल्या खासदारांनी मग you type रस्ता आहे, बाबासाहेब आंबेडकर स्मारक आहे, कॉन्क्रिटीकरण आहे, कल्याण पूर्व पश्चिमला जोडणारा उड्डाण पूल आहे, शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, नेवाळी चक्की नाका शंभर कोटीचा रस्ता आहे, खानदेश भवन कुठे गेला? खानदेश भवन, मराठा कुठला भवन? मराठा भवन. काय काय पाहिजे तुम्हाला? विकासासाठी पैसे कमी पडू देणार नाही.
नगर विकास विभाग तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे आणि म्हणून नगर विकास विभाग एकनाथ शिंदेकडे आहे, म्हणून नगर विकास विभागाच्या माध्यमातून शेकडो करोडो रुपये आपण विकासासाठी दिले आणि म्हणून आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली. आणि म्हणून आता एक एकच सांगतो मी, ही महा या ठिकाणी विधानसभा जिंकलो, पासष्ट नगराध्यक्ष जिंकलो आणि कल्याण. आणि एकच सांगतो, आता पण अभी भी गली गली में एक ही शोर, कल्याण डोंबिवली में होगा सिर्फ महायुती का महापौर. आणि म्हणून यासाठी तयारीला लागा, संकल्प करा आणि जाऊ दे आता टिंगल करणारे अडकले सिंगल आकड्यावर, अडकले ना, आपण गेलो पुढे, टिंगल करत राहा, आरोप देत राहा, शिव्या देत राहा, आपण त्याच्याकडे कामाने उत्तर द्या. मी नेहमी सांगतो, आरोपाला आरोपाने उत्तर एकनाथ शिंदे नाही देणार, टीकेला टीकेने उत्तर देणार नाही, तर कामातून उत्तर देणार. आणि म्हणून काम बोलताय, लोक म्हणतात ना काम बोलताय, आणि म्हणून काम करणारे लोक आपण आहोत. सत्तेसाठी कोणी एकत्र येले, सत्तेसाठी खुर्चीसाठी आलेत, हे लोकांना माहीत आहे. आणि म्हणून आज त्यांची अवस्था काय, आज लोकांना विसरले, कार्यकर्त्यांना विसरले, जनता त्यांना विसरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपल्याला एवढंच आहे की काम केलं पाहिजे. एक स्ट्राईक रेट आपला जबरदस्त आहे, लोकसभेत स्ट्राईक रेट, विधानसभेत स्ट्राईक रेट, नगर परिषदेमध्ये स्ट्राईक रेट आपल्या सगळ्यात मोठा होता.